I checkup हे काय असतं किंवा केलं पाहिजे याची जाणीव नाही असे लोक तिथे येणार. त्या लोकांना ती ज्या आस्थेने येतात त्या कुंभामध्ये आपण त्यांच्या जीवनात काही परिवर्तन करू शकतो का या उद्देशाने आणि म्हणून सक्षमनी यावर्षी नेत्रकुंभाचं आयोजन केलेलं आहे. हे नेत्रकुंभ जवळपास 12 एकर जागेमध्ये हे पूर्ण आमचं कन्स्ट्रक्शन जवळपास पूर्णत्वाला आलेलं आहे. 5 तारखेपर्यंत ते पूर्ण होईल. ॲडव्होकेट उमेश अंधारे, सक्षमचा राष्ट्रीय महासचिव म्हणून काम बघत आहे. दरवर्षी आपल्याला कल्पना आहे की हिंदू संस्कृतीप्रमाणे आपल्या इथे कुंभाचं आयोजन होत असतं. दर 12 वर्षांनी महाकुंभाचं आयोजन होत असतं. दर 4 वर्षांनी अर्धकुंभाचं आयोजन होत असतं. 2019मध्ये अर्धकुंभाचं आयोजन झालं होतं. त्यावेळेला सक्षमच्या माध्यमातून तिथे कुंभामध्ये नेत्रकुंभाचं आयोजन केलं होतं. जवळपास 2,03,000 व्यक्तींचं नेत्र तपासणी केली होती. 1,53,000 लोकांना चष्मा दिला होता आणि 15,000 लोकांचे I checkup, कॅटरॅक्टचे ऑपरेशन्स केले होते. यावर्षी 2025मध्ये महाकुंभ होणार आहे. त्या महाकुंभामध्ये देखील यावेळेला सक्षम आणि अन्य संस्थां मिळून आम्ही नेत्रकुंभाचं आयोजन केलेलं आहे. या नेत्रकुंभामध्ये आमचे जवळपास 100 OPDs राहणार आहे. 100 OPDमध्ये रोज 10,000 लोकांचं नेत्र तपासणी आम्ही तिथे करणार आहोत. या पूर्ण कालावधीमध्ये 26 फेब्रुवारीपर्यंत 5 लाख लोकांचं नेत्र तपासणी, 3 लाख लोकांना निशुल्क चष्मा वाटप आणि जवळपास 50,000 लोकांचं कुंभ झाल्यानंतर कॅटरॅक्टचे ऑपरेशन्स आम्ही करणार आहोत. त्याच्यासाठी जो व्यक्ती ज्या जिल्ह्यात राहतो त्या जिल्ह्यामध्ये जे दवाखाने आहेत त्या दवाखान्याशी संपर्क करून त्याचं ते कॅटरॅक्टचं ऑपरेशन हे मोफत होईल याची देखील आम्ही यावेळेला व्यवस्था केलेली आहे. या पूर्ण आयोजनामध्ये आम्हाला जवळपास 500 I specialist, ophthalmologist, 700 optometrist जे टेक्निशियन्स आहेत त्यांचं सहकार्य लाभत आहे आणि जवळपास 2000 व्हॉलेंटियर्स पूर्ण देशभरातून येणार आहे आणि ह्या सर्वांचं मिळून आणि आम्ही जे ठरवलेलं आमचं लक्ष आहे ते पूर्ण होईल असा विश्वास आहे.
आव्हान सांगून द्या. आव्हान.
आपल्या सर्वांना मी आव्हान करतो की आपण देखील या नेत्रकुंभामध्ये प्रत्यक्ष आपण सेवा देऊ शकता. नेत्रकुंभात आपण आर्थिक मदत देखील करू शकता आणि नेत्रकुंभ आपण सर्वांनी येऊन आणि तिथे कसं काय काम चालतं, ह्या नेत्रकुंभाचं आयोजन देखील आपण सर्वांनी पाहावं. मला विश्वास आहे की आपण निश्चितपणे आपल्याला आत्मसमाधान लाभेल असा मला विश्वास आहे.
उद्घाटक सांगून द्या प्लीज.
या कार्यक्रमामध्ये
गिरिराज
आपले जे उद्घाटक राहणार आहे ते पूज्य स्वामी अवधेशानंद गिरीजी महाराज हरिद्वारचे आहेत. पूज्य स्वामी गौरांगदास प्रभूजी, त्याच्यानंतर मान्य कृष्ण गोपालजी सहसरकार्यवाह राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, मान्य गोविंदराजजी कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष सक्षमचे आहेत आणि विशिष्ट अतिथी म्हणून माननीय प्रवीण भाईजी वसानी राहणार आहेत.